विशाल पाटील खासदार झाल्यानंतर सत्कार समारंभात श्वेतपद्म विवेक कांबळे यांनी भाषण गाजवलं. खासदार विशाल पाटील यांचा मिरज विधानसभा क्षेत्र यांच्याकडून सत्कार समारंभ आयोजित केला होता. यावेळी खासदार विशाल पाटील यांच्या समोर श्वेतपद्म विवेक कांबळे यांनी भाषण गाजवत म्हणाले की, यावेळी ज्येष्ठ नेते यांचा मिरज पॅटर्न झाला, आता आमचा मिळून दुसरा मिरज पॅटर्न तयार करू असं सांगितलं. पाहूया पुढे ते काय म्हणतात.
महान असा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध तुमच्या आमच्या जीवनालाच नाही तर मरणालाही ज्या महामानवाने अर्थ लाभवला ते भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहूराजे यांना त्रिवार वंदन. सांगली जिल्ह्यातील सर्व तरुण ज्येष्ठ लोकांचे या 1.5-2 महिन्यामध्ये ज्या माणसांनी एक ऊर्जा निर्माण केली ते या जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार माननीय विशालदादा पाटील यांच्या सत्कारासाठी मिरजमध्ये भव्य दिव्य सत्कार सर्व मिरजकर जनतेच्या आशीर्वादानं इथं आयोजित केला. त्याबद्दल विशालदादा, मी तुम्हाला आत्ताच बोललो की या सर्व तरुणांचं ऊर्जास्थान, त्याचं कारण म्हणजे आपल्या पक्षाने तिकीट नाकारलं, आपले मित्र विशालदादांच्या विरोधात गेले, तरीही विशालदादा जनतेच्या आशीर्वादाने खासदार होणार म्हणून हा अट्टहास घेऊन जनतेच्या आशीर्वादाने जनतेत उतरून ज्या पद्धतीने विशालदादांनी ही निवडणूक हातात घेतली त्यामुळे त्यांनी आमच्यासारखे आंबेडकर चळवळीमध्ये काम करणाऱ्या ज्याला सगळीकडे कुठेतरी घेरलं जात आहे अशा मनुष्याला, अशा तरुणाला ऊर्जा देण्याचं काम विशालदादा आम्ही तुमच्याकडे बघतो. आमचे वडील कालकथित विवेकआप्पा कांबळेचं 6 महिन्यापूर्वी जेव्हा निधन झालं तेव्हा गेल्या 6 महिन्यामध्ये विशालदादांनी मला प्रत्येक महिन्याला एक फोन केला, बाळा तुझं काय चाललंय, बाळा तू कसा आहेस, तुला कुठली आवश्यकता आहे का? मी कधी दादांना फोन केलाय आणि तिसऱ्या रिंगपर्यंत दादांनी फोन उचलला नाही अशा गोष्ट झालेली नाही. मी तर सर्व तरुण ज्येष्ठ महिलांना एक गोष्ट सांगू इच्छितो, विशालदादा पाटलांचा आम्ही उघडपणे काम करायचं कारणच होतं की त्यांनी जे वसंतदादा पाटील आणि आमच्या कुटुंबाचे ऋणानुबंध होते ते आमचे वडील वारल्यानंतरही कधी विसरले नाहीत आणि त्याच्यामुळे आम्ही विशालदादांच्या पाठीमागे थांबलो. दादा, ज्या लोकांना आम्ही मदत केली ते लोक आमचे कधी झाले नाहीत, पण आम्हाला असं वाटतंय 2019लाही आम्ही तुमच्या पाठीमागे थांबलो असतो तर त्यावेळेला काहीतरी चित्र वेगळं असतं. मिरजेच्या जनतेने दादा जो उठाव केला जिल्ह्यात, सर्वात पहिला जे मिरज पॅटर्नच्या नावाने सगळ्या गोष्टी प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून ज्या पसरल्या आणि मिरज पॅटर्नच्या ज्येष्ठ आमच्या मार्गदर्शकांना काही लोकांनी टीका केल्या. आमचे मार्गदर्शक किशोरदादा जामदार, सुरेश बापू आवटी, शिवदादा दुर्वे, आनंदा देवमाने, चंदू हुलवान, मैनुद्दीन बागवान साहेब, संजय बापू मेंढे या लोकांना ज्या लोकांनी नावं ठेवली की तुम्हाला काय मिरज पॅटर्न माहिती आहे,
ए, आवरा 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 आवरा, 2 मिनिटं आवरा, नाही बोलणार आहे.
तर दादा हे जुनं मिरज पॅटर्न आहे. आता निरंजन आवटी, संदीप आवटी, करण जामदार, मी स्वतः श्वेतपद्मा कांबळे यांच्या हिशोबानं तुमच्या पाठीमागं एक लहान मिरज पॅटर्न आम्ही तयार करणार आहे दादा. म्हणून तुम्हाला दोन मिरज पॅटर्नची ताकद मिळालेली आहे. त्याच्यामुळं या निवडणुकीत सर्वात गाजलेला मुद्दा जो होता भारतीय संविधान. मी माझ्या वडिलांची एक शायरी दादा तुम्हाला सांगतो. प्रत्येक वेळेला ते जिथं जात होते ते शायरी सांगत होते आणि त्या शायरीचा अनुभव या सर्व भारत देशातल्या लोकांना आलाय. फूलों से बनता है गुलदस्ता, फूलों से बनता है गुलदस्ता, मोतियों से बनता है हार. अगर इस देश को कोई बचा सकता है तो वो है मेरे भीम बाबा का विचार, वो है मेरे भीम बाबा का विचार. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.